नमस्कार, मी Vijaya Waman. जुने लोक म्हणायचे, या हाताने खाल्लं काय किंवा या हाताने खाल्लं काय, घास तर शेवटी तोंडातच जाणार आहे. 141 खासदारांचं निलंबन झाल्यानंतर विरोधक असाही शिल्लक ठेवायचा नव्हता आणि तसाही शिल्लक ठेवायचा नव्हता. शेवटी एकूण एकच झालं की विरोधकच नको. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरामध्ये हिटलरशाही सुरू झालेली आहे की काय असे प्रश्न निर्माण केले जात होते. पण त्या हिटलरशाहीचं उत्तम उदाहरण म्हणजे या 141 खासदारांचं निलंबन म्हणता येईल का? कुठल्या आधारावरती या 141 खासदारांचं निलंबन झालंय माहिती आहे? फक्त आणि फक्त संसदेमध्ये चर्चा घडवून आणायची होती की ज्या संसद भवनामध्ये आपण बसलेलो आहोत या संसद भवनावरती जर हल्ला होऊ शकतो, यामध्ये जर घुसखोरीसारखा प्रयत्न होऊ शकतो, तर मग संपूर्ण देश सुरक्षित कसा आहे असा प्रश्न जो होता तो या सगळ्या खासदारांना पडला होता आणि त्याच्याच बदल्यामध्ये यांच्या पदरामध्ये निलंबन पडलं. या निलंबनानंतर सुद्धा बऱ्याचशा घडामोडी घडल्यात आणि याच घडामोडींमध्ये आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की ही आणीबाणी आहे की सरळ सरळ दादागिरी. नेमकं घडलंय का? देशाला लाजवेल अशी घटना घडली. गेल्या 6 दिवसांमध्ये देशाच्या संसदेतून आतापर्यंत तब्बल 141 खासदारांना निलंबित करण्यात आलंय. इंटरनॅशनल हेडलाईन ही बनू शकते. आतापर्यंत कोणत्याही अधिवेशनात निलंबित झालेल्या खासदारांमध्ये ही सर्वात मोठी संख्या मानली जाते. 13 डिसेंबर रोजी लोकसभेमध्ये दोन अज्ञात तरुणांनी घुसखोरी केल्यानंतर त्यावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. या प्रकारावर पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत निवेदन करावं अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. तर दुसरीकडे गोंधळ घालणाऱ्या विरोधी खासदारांवर संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये निलंबनाची कारवाई करण्यात आली. यामध्ये त्यात आता लोकसभा सचिवालयाने निलंबित खासदारांसाठी एक परिपत्रक सुद्धा काढलं. त्यांना काही सूचना केल्या आहेत. लोकसभेत कोणत्या पक्षाचे किती खासदार निलंबित झालेत अगोदर त्यावर एक नजर टाकूयात. लोकसभेतून आतापर्यंत एकूण 95 खासदारांचं निलंबन करण्यात आलं. काँग्रेसच्या 48 खासदारांपैकी 39 खासदार निलंबित झाले. आता पक्षप्रमुख सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसचे फक्त 9 खासदार लोकसभेत उरले. याशिवाय तृणमूल काँग्रेसच्या 22 पैकी 13 खासदारांचं तर द्रमुकच्या 24 पैकी 16 खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. सपाचे 3 पैकी 2 खासदार निलंबित झालेत. शरद पवार गटाचे 4 पैकी 3 खासदार निलंबित झालेत. माकपचे 3 पैकी 2 तर भाकपच्या 2 पैकी 1 खासदारांचं निलंबन झालंय. याशिवाय इंडियन युनियन मुस्लिम लीगचे 3ही खासदार निलंबित झालेले आहेत. आप, VCK व RSP यांचे प्रत्येकी एक एक खासदार निलंबित झाले. दरम्यान आता निलंबित झालेल्या खासदारांसाठी लोकसभा सचिवालयाने एक सूचना पत्र जारी केलंय. यामध्ये खासदारांच्या निलंबनामुळे नेमकं कोणत्या गोष्टी त्यांनी न करणं अपेक्षित आहे त्या संदर्भात मुद्दे नमूद करण्यात आले आहेत.
खासदार जोपर्यंत निलंबित आहेत तोपर्यंत ही नियमावली लागू असेल, असंही या पत्रकात नमूद करण्यात आलंय. म्हणजे बघा, खासदारांचं निलंबन मागं घेण्याऐवजी जखमेवर मीठ चोळण्याचं काम झालंय. 1. निलंबनाच्या काळात खासदार त्यांचे संसद भवनातील चेंबर्स, लॉबी किंवा गॅलरीमध्ये ते प्रवेश करू शकत नाही. 2. हे खासदार सदस्य असलेल्या संसदीय समितीच्या बैठकांना त्यांना उपस्थित राहता येणार नाही. 3. लोकसभेच्या कामकाजात त्यांच्या नावावर कोणताही प्रस्ताव किंवा मुद्दा नमूद केला जाणार नाही. 4. निलंबनाच्या काळात त्यांनी दिलेली कोणतीही नोटीस कामकाजात समाविष्ट केली जाणार नाही. आणि मुद्दा नंबर 5, या काळात घेण्यात आलेल्या कोणत्याही संसदीय समिती निवडणुकीत त्यांना मतं देता येणार नाही. शेवटचा मुद्दा नंबर 6, या काळात त्यांना संसद कामासाठी मिळणारा दैनंदिन भत्ता मिळणार नाही. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस असून विरोधकांकडून या मुद्द्यांवरून आक्रमक भूमिका घेतली जाण्याची शक्यता आहे आणि हे काही नमूद केलेले त्यामध्ये मुद्दे. त्याचवेळी दुसरीकडे सरकारकडून भारतीय साक्ष्य विधेयक 2023, भारतीय न्याय संहिता 2023 व भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अशी काही महत्त्वाची विधेयकं शेवटच्या दिवशी मंजुरीसाठी सभागृहात मांडली जाण्याची शक्यता. संसद चालवणं ही सरकारची जबाबदारी. आम्ही चर्चेसाठी तयार आहोत, पण सरकारलाच संसद चालवायची नाहीये. त्यांना सभागृहात विरोधकच नको आहे. भाजप विरोधात होता तेव्हा आम्ही लोकांना अशा पद्धतीने बाहेर काढलं नव्हतं. आम्ही घोषणा दिल्या आणि चर्चेची मागणी केली, हा आरोप ठेवून आम्हाला आज निलंबित करण्यात आलं. गृहमंत्र्यांनी एक छोटंसं स्पष्टीकरण दिलं असतं तरी आम्ही शांत झालो असतो. संसदेत घुसखोरी केलेल्यांना पास कुणी दिला याची माहिती मागत होतो. मी आणीबाणी पाहिली नाही, पण ही आणीबाणी सारखीच परिस्थिती आहे. हा संविधानाचा अपमान आहे, असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. एकंदरीत काय तर 141 खासदारांचं निलंबन आणि त्यांना कुठल्या गोष्टी करता येणार नाही या सगळ्या घडामोडींमध्ये ज्या वेगवेगळ्या राज्यांमधून आपले लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, जर तेच महत्त्वाच्या विधेयकांमध्ये जर सामील नसतील तर मग याला हिटलरशाही म्हटलं तर काय चुकीचं ठरू शकतं. एका प्रकारे याला सरळ सरळ दादागिरी म्हणता येऊ शकते किंवा मग सुप्रिया सुळे म्हणतात त्या पद्धतीने ही आणीबाणी सारखीच परिस्थिती असू शकते. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर एकंदरीत काय तर एक हाती देशामध्ये बहुमताचं सरकार मोदींचं असताना सुद्धा विरोधकांना बघून इतकी यांची फाटते का असा प्रश्न निर्माण होतोच की. या मुद्द्यावर जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.